मागील अकरा वर्षापासून आमच्या नागरगोजेताई तीन जानेवारीला लहान मुलींच्या जन्माचं किती चांगल्या पद्धतीने स्वागत करतायत, हे फार वाखाणण्याजोगी गोष्ट आहे.
स्त्री भ्रूण हत्येमुळे एकेकाळी बीड जिल्हा गाजत होता. अशात मुलींचा जन्मदर इथे वाढावा, मुलींच्या जन्माचं स्वागत इथे व्हावं, मुलींना पुन्हा एकदा इथे सन्मान मिळावा यासाठी बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या खामगाव इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या महिला शिक्षिकेने पुढाकार घेत एक अनोखा उपक्रम हाती घेतलाय, ज्यामुळे खामगावात आता मुलींच्या जन्माचा सोहळा साजरा व्हायला लागलाय. यावर्षी देखील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या जयंती निमित्ताने गावात जन्माला आलेल्या मुलीची गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. परीच्या वेशभूषेत असलेली चिमुकली, लहानग्या मुलांचं लेझिम पथक, चिमुकलीवर फुलांची उधळण करणारी गावातली मुलं आणि मुली, त्यांच्यासोबत मिरवणुकीत सहभागी झालेले गावातले अबालवृद्ध, महिला, पुरुष असं दृश्य या निमित्ताने दिसून आलं. मुलगी जन्माला आली म्हणून मुलीसह तिच्या जन्मदात्याचं स्वागत करण्याची ही अनोखी पद्धत याच खामगावात पाहायला मिळते. गेल्या अकरा वर्षांपासून नवीन वर्षात लाखात एक खामगावची लेक हा अभिनव उपक्रम शारदाताई राबवतायत. शारदाताई नागरगोजे खामगावात शिक्षिका म्हणून रुजू झाल्यापासून त्यांनी या उपक्रमाला सुरुवात केली आहे. त्या या गावात शिक्षिका म्हणून रुजू झाल्या तेव्हा शाळेत फक्त एकच मुलगी होती. गावकऱ्यांची मुलींना शाळेत पाठवण्याची उदासीनता पाहून गावातल्या मुलीचा सन्मान व्हावा या भूमिकेतून त्यांनी मुलींच्या कल्याणासाठी हा उपक्रम हाती घेतला. तेव्हापासून अविरतपणे गावातल्या मुलीला सन्मान देण्याचं कार्य सुरूच आहे.
मी इथं आल्यापासून चौदा वर्ष झाली मला इथं आलेलं. मी आले तेव्हा माझ्या वर्गा पहिलीचा वर्ग होता तर एकच मुलगी होती माझ्याकडं. त्यावेळेस मला वाईट वाटलं की आता अशी जर समाजाची आपल्या परिस्थिती असेल तर पुढं मुली मुलींचं भविष्य काय? मग इथं आपल्याला काही बोलून उपयोग होणार नाही, मग आपण असा कृतीयुक्त एक का कार्यक्रम घेऊया. त्यानंतर आमच्या गावामध्ये अफलातून असा सकारात्मक बदल दिसून आलेला आहे आणि आज सर्व क्षेत्रांमध्ये माझ्या मुली वेगवेगळ्या ठिकाणी आपला ठसा उमटवत आहेत.
लेकीच्या सन्मानाची ही अकरा वर्ष आहेत. या गावात ज्याच्या घरात मुलगी जन्माला येईल तिचा भव्य असा सन्मान करण्यात येतो. तिच्याबरोबर तिच्या आई वडिलांचाही सन्मान करण्यात येतो. यावर्षी हा मान कृष्णाली संभाजी वाघ या चिमुकलीला मिळालाय. सुरुवातीला चिमुकल्या कृष्णालीला सजलेल्या पलंगावर बसवून ओवाळण्यात आलं. त्यानंतर तिच्या घरापासून गावात मिरवणूक काढल्यानंतर तिला शाळेत आणलं गेलं. तिथे तिच्या आई वडिलांचं औक्षण करून कृष्णालीच्या आईला साडी चोळी देऊन तर वडिलांना नवे कपडे देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. मुलगी जन्माला आल्यानंतर असं भव्य स्वागत होईल अशी पुसटशी कल्पना सुद्धा या दाम्पत्याला नव्हती. संपूर्ण गावाने दिलेल्या या अनोखा सन्मानाने कृष्णालीचे आई वडील मात्र आनंदाने भारावून गेले होते.
माझे नाव प्रतीक्षा संभाजी वाघ, राहणार खामगाव. मला मुलगी झाल्यानंतर खूप आनंद झाला. आज मुलीचा वाढदिवस आहे आणि सगळ्या गावांनी सहकार्य केलं आणि आम्हाला खूप आनंद झाला माझ्या मुलीचा असा आन- वाढदिवस केला म्हणून. हा कार्यक्रम आमच्या गावात दरवर्षी केला जातो.
विशेष म्हणजे कृष्णालीच्या या अनोख्या सन्मानाला गावकऱ्यांसह प्रशासनाने सुद्धा हजेरी लावली होती. गेवराईच्या तहसीलदार तेजस्विनी जाधव यांनी या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती लावली. एका शिक्षिकेने राबवलेल्या या अनोख्या संकल्पनेचं सर्व स्तरावरून कौतुक केलं गेलं.
मागील अकरा वर्षापासून आमच्या नागरगोजेताई एक लहान मुलींच्या तीन जानेवारीला लहान मुलींच्या वाढदिवस आणि सत्कार समारंभ त्या घेत असतात आणि त्याचं विशेष म्हणजे त्या आई वडिलांचाही सत्कार घेतात. आणि ही छोटीशी गोष्ट असून पूर्ण गाव त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते. म्हणजे गाव आणि त्यांच्यामध्ये किती कॉर्डिनेशन आहे आणि ते मुलींच्या जन्माचं किती चांगल्या पद्धतीने स्वागत करतायत हे फार वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. आणि अशा पद्धतीचा कार्यक्रम प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये व्हावा आणि त्यांना त्यांनी प्रमोट करावं, म्हणजे अगदी ह्यांना ब्रँड अँबॅसिडर करावं अशी मी विनंती करते आणि अशा कार्यक्रमांना प्रत्येक ठिकाणी प्रोत्साहन मिळावं अशी अपेक्षा करते. Thank you.
गेल्या अकरा वर्षात या शाळेतून शिकून पुढे उच्च शिक्षणासाठी नोकरीचे प्रयत्न करणाऱ्या, स्पर्धा परीक्षांची तयारी करत असलेल्या गावातल्या अनेक मुली शारदाताईंचे मनापासून आभार मानतात. गावातल्या मुलींना त्यांच्यामुळे आदराचं स्थान मिळालंय ही बाब त्यांच्याबरोबरच गावकऱ्यांनाही पटते. म्हणूनच या कार्यक्रमाला गावातल्या महिला, पुरुष, आबालवृद्धांसह झाडून हजेरी लावली जाते. बीडसारख्या जिल्ह्यातल्या मुलींना आदराचं स्थान मिळावं यासाठी पुढाकार घेणाऱ्या शारदा नागरगोजे यांचाही वाढदिवस तीन जानेवारीलाच असतो. त्यामुळे या कार्यक्रमात त्यांचाही केक कापून गावातल्या मुलींनी यावेळी त्यांचाही वाढदिवस साजरा केला. सध्या अवघ्या महाराष्ट्रात या सुंदर सोहळ्याची चर्चा सुरू आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. खामगाव बीडमधून अनन्य साळी, लोकमत डिजिटल.